कल्याणमध्ये एका रिसेप्शनिस्टला मारहाण करण्यात आलेली आहे. कल्याणमधनं ही बातमी येते, एका रिसेप्शनिस्टला मारहाण केली आहे. रुग्णालयातली बातमी आहे. ही मराठी तरुणी होती आणि तिला मारहाण करण्यात येते. आपल्यासोबत अभिजित देशमुख कल्याणमधनं उपस्थित आहेत. अभिजित, नेमकं झालं काय, कोणत्या कारणावरून ही मारहाण झाली?
अत्यंत धक्कादायक असा प्रकार आहे. कल्याण नांदिवली परिसरात काल संध्याकाळच्या सुमारास ही घटना घडली. कल्याण पूर्वेकडील नांदिवली परिसरात असलेल्या एका खासगी रुग्णालयात ही तरुणी रिसेप्शन म्हणून काम करत होती. काल हा गोपाल झा नावाचा तरुण या डॉक्टरकडे आला होता. त्यावेळेला या रिसेप्शनने डॉक्टर एम आर कडे बसला आहे असं सांगितलं. त्यामुळे संतापलेल्या या गोपाल झा याने तिच्याशी आर्ग्युमेंट करण्यास सुरुवात केली व काही वेळातच त्यांनी या तरुणीला मारहाण केली. संपूर्ण घटना जी आहे ही सध्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या घटनेनंतर एकंदरीतच संतापाचं वातावरण पसरलं. या प्रकरणी मानपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी या तरुणाला सध्या शोध घेत आहे.
धन्यवाद अभिजित. आपण पाहू शकतो एका तरुणीला रुग्णालयामध्ये मारहाण केली गेली. अभिजित, मला सांगा की या ठिकाणी कोणत्या प्रकारची कारवाई पोलिसांनी केली आणि गुन्हा केव्हा दाखल झाला? काही कारणामुळे अभिजित आपल्यासोबत जोडले गेलेले नाहीयेत, मात्र ते आपल्याला पुन्हा अधिक माहिती देतील. आपण पाहू शकतोय रुग्णालयामध्ये कामाच्या ठिकाणीच ती रिसेप्शनिस्ट तरुणी होती आणि तिच्यावर.